भारत मुक्ती मोर्चाचा. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालेच पाहिजे. महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालंच पाहिजे. नागपूर दीक्षाभूमीतील ब्राह्मणांचं अतिक्रमण हटलंच पाहिजे. नागपूरच्या दीक्षाभूमीवरील ब्राह्मणांचं अतिक्रमण हटलंच पाहिजे. ईव्हीएम हटव, ईव्हीएम हटव. ओबीसी ओबीसींची जाती आधारित जनगणना झालीच पाहिजे. आदिवासींवर होणारे अन्याय थांबलीच पाहिजे. अरे, या सरकारचं करायचं काय?
माझं नाव सुमित्रा हिरे. मी महाराष्ट्र राज्याचा संयोजक, बहुजन क्रांती मोर्चा. बुध्दिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि भारत मुक्ती मोर्चा या सामाजिक संघटनांच्या वतीनं संपूर्ण भारतामध्ये चार टप्प्यामध्ये हे आंदोलन केले जात आहे. पहिला टप्पा 10 सप्टेंबरला झाला. भारतातील प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले गेलं. आज दुसरा टप्पा आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये बुध्दिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क आणि भारत मुक्ती मोर्चा या दोन संघटनांमार्फत हे धरणे आंदोलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची मागणी अशी आहे की <clears throat> जे बिहारमध्ये बोधगया आहे आणि या बोधगयेमधले जे महाविहार आहे, हे महाविहार या देशातील ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि नेहरू प्रधानमंत्री असताना 1949ला त्यांनी कायदा केला होता. तो कायदा रद्द करावा आणि ते ब्राह्मणांच्या ताब्यात जे बौद्धांचं श्रद्धास्थान आहे, ते श्रद्धास्थान भारतातील बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. दुसरी मागणी अशी आहे की चैत्यभूमीला जे बाबासाहेबांनी त्या ठिकाणी दीक्षा घेतली, त्या दीक्षाभूमी ही RSS आणि ब्राह्मणांच्या लोकांनी त्याच्यावर कब्जा केलेला आहे. त्यांच्या बाजूला जे कृषी महाविद्यालय आहे, ते कृषी महाविद्यालयाचं स्थलांतर हे दुसरीकडे करून त्या ठिकाणी 1000 भंते प्रशिक्षण घेतील आणि 1000 भंतेंची त्या ठिकाणी निवासाची व्यवस्था करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी 1000 लोकांचं प्रशस्त असं ग्रंथालय आणि त्या ठिकाणी अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांची निवासाची व्यवस्था झाली पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या बुध्दिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून या मागण्या आहेत. भारत मुक्ती मोर्चाचं सुद्धा हे 4 टप्प्यात आंदोलन आहे. त्याच्यापैकी भारत मुक्ती मोर्चाची अशी मागणी आहे.
काय सांगाल, काय आपल्या प्रमुख मागण्या आहे?
माझं नाव बनते संगरत्न महाथेरो, जळगाव. तर मागण्या अशा आहेत आमच्या की त्या मागेसुद्धा निवेदन दिलं कलेक्टर ऑफिसला, त्याही ठिकाणी याच पद्धतीने मागण्या आहेत की बौद्ध विहार जे आहे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे आणि ही ब्राह्मणशाही नष्ट झाली पाहिजे आणि या पद्धतीने ही जी जी चाणक्य पद्धती आहे हे सुद्धा बंद झाली पाहिजे. शिवाय या पद्धतीचे जेव्हा हे विहार आमच्या ताब्यात येईल त्यावेळेला आम्ही आपलं स्वागतही करू, परंतु जोपर्यंत हे विहार आमच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच राहील. त्या असं सुद्धा निवेदन दिलेले आहे, तीनदा निवेदन दिले आहे, चौथ्यांदा मला वाटतं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा मी सुद्धा कलेक्टर ऑफिसला स्वतः हे केले आणि त्यांना सांगितलं की म्हटलं मी सुद्धा जर का विहार आमच्या ताब्यात नाही आले तर मात्र मी स्वतः या कलेक्टर ऑफिसमध्ये समोर आमरण उपोषण करेन.